नमस्कार. आजचा विषय आहे की आजसुद्धा मी शेतात आली, पण आज स्ट्रॉबेरी किंवा इतर दुसरं काम कोणतंही नाही, तर आपल्या शेतात आपण आज भाज्या लावणार आहे, म्हणजे त्यांचं बीज टाकणार आहे. मेथीची भाजी आहे, लाल भाजी आहे, धना आहे आणि पालक आहे. हे जे सगळे साहित्य आहे किंवा हे सगळे बी आहेत आपले म्हणजे घरचंच आहे, आपण घरीच तयार केलेलं आहे. जे आपण खायसाठी भाज्या टाकतो त्याच्याच आपण बी म्हणजे काढलेलं आहे आणि तेच आता आपण परत लावणार आहे. जे आपली शेतात जागा रिकामी आहे, कसं म्हणजे 15-3 आठवड्यात आपल्याला भाज्या खाण्यासारख्या होतील अशा कोणतंही खत न वापरता आपल्या ह्या काळ्या मातीत आपण टाकणार आहे आणि तेच एकदम मस्त असं बिना खताच्या वावरात तयार करणारे खाण्यासाठी दाखवते. हे बघा, हे आहे मेथीचे बी. हे सुद्धा आपण घरी मेथी लावली होती खाण्यासाठी, त्याचे आपण काढलेले आहे. म्हणजे आपण बी काढण्यासाठी मेथी राखलेली, तिला असं पुढं बी आल्यानंतर आपण वाळून वगैरे हे बी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हा आपला आहे तो हा आहे बघा धना. हा धनासुद्धा आपण कोथिंबीर टाकलेली, त्याच्यापासून जो कोथिंबीर आपण फुल्यानंतर ठेवली त्याच्यापासून हा धना तयार झालेला. हा सुद्धा धना आपण लावण्यासाठी म्हणजे ठेवलेला बाजूला. नंतर हे आहे आपली लाल भाजी, लाल भाजी बोलते त्याला. ही सुद्धा आपण खाण्यासाठीच टाकलेली घरी, त्याच्यातून राखून राखून आपण म्हणजे बियासाठी ठेवलेली, त्याच्यातून हे आपण त्याचे बी काढले. त्याच्यानंतर ही आपण पालक भाजी, पालकसुद्धा आपण खाण्यासाठीच लावल्या. म्हणजे प्रत्येक भाजीचा ना बी काढून ठेवतो परत चॉईस लावण्यासाठी. हे 4-5 भाज्या, त्यात फक्त चाकवतची भाज्याकडे, बाकी सगळ्या भाज्या आता आपण करणार आहे आपल्या शेतात. आपण सगळ्या भाज्यांचे बी, या सगळ्या भाज्यांचे बी आहे ना आपण असं एका वाटीमध्ये घेतले बघा. प्रत्येक असं सेपरेट सेपरेट करून घेतले, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित ते असं आपल्या शेतात टाकता यासाठी. आणि आपली रिकामी जागा आहे बघा स्ट्रॉबेरीच्या साईडला, हे पूर्ण ह्याच्यातील काल सगळं गवत काढले. आधी पण आपण ह्याच्यामध्ये धना टाकलेला आहे, त्याच्यातील थोडा थोडा धना राहिला आहे बघा कोथिंबीरीचा, म्हणजे त्याला आता ह्याला धना येईल. इकडे आपण ह्या बेडवरती धना केलेला आणि हे पलीकडचे जे 2 बेड आहेत त्याला आपण मेथी केलेली इकडे. आणि 1 नंबरचा जो बेड आहे ना त्याला आपण मिरच्यांची रोपं लावलेली. आताही आपण म्हणजे मेथीची भाजी संपली आपली. आता काल सगळे बेड साफ केले, सगळे गवत काढले, जी कोथिंबीर राहिलेली शिल्लक ती ठेवले तशीच, ह्याच्यापासून धना तयार होईल. आता परत याच बेडवरती आपण ह्या आपल्या आहेत त्या सर्व भाज्या टाकणार आहे. 15-3 आठवड्यात अशा म्हणजे खाण्यासारख्या होत्या त्या महिना 15-3 आठवड्यात.
तर पहिले आपण टाकूयात मेथीची भाजी, म्हणजे हे मेथीचे बी आहे ते आपण आपल्या या शेतामध्ये टाकूया बेडवरती आणि असे माती अशी पडेल असं हलवून घ्यायचं त्याला. हे बघा, हे असं मी एका वाटीमध्ये आणलेली आहे मेथी. आता मी आज ऊन पण असं छान पडलं आहे, आज पाऊस नाही आहे, त्यामुळं आपण ह्या बेडवरती आपली मेथीची भाजी टाकणार आहे. मी हातामध्ये घेतलेले आहे मेथीचे बी, हे आपण थोडं थोडंसं टाकायचे आणि नंतर आपले जे खुरपं असते त्या खुरप्याने ही माती हलवून घ्यायची. 5-6 दिवसात आपली ही मेथीची भाजी अशी कोंबाळलेली दिसेल बघा. रिमझिम पाऊस असला ना 5-6 दिवसात ही मेथीची भाजी आपली अशी कोंबाळलेली दिसेल बघा. अशा प्रकारे आपण सर्वच बी टाकून घेणार आहे. तिच्या भाजीचे बी टाकून झाले बघा. आता आपण आपल्या खुरप्याच्या साहाय्यानं, हे बघा, हे आहे आपले खुरपे, याच्या साहाय्यानं आपण हे आपले बी असं मातीमध्ये गेलं पाहिजे, ते आपण हलवून घ्यायचं असं, जेणेकरून त्याच्यावरती माती पडली पाहिजे. म्हणजे ओली माती असल्यानंतर लगेच ती भाजी आपली अशी कोंबाळते. 2-4 दिवसात भाजी आपली दिसू लागते आणि 8 दिवसात तर अशी 2-2 पानावरती येते लगेच मेथीची भाजी. मेथीची भाजी उगवाय वेळ नाही लागत तर. याच प्रकारे आपण सगळे म्हणजे आपली धना, लाल भाजी हे सगळं आपण याच प्रकारे टाकून घ्यायचं आणि आपल्या ह्या खुरप्याच्या साहाय्याने हलवून घ्यायची माती. आता मी हा धना टाकणार आहे बघा. आता मेथी टाकून झाले आणि आता मी हा धना लावते. मी हा धना जो आहे तो मी आधीचा जो बेड होता, म्हणजे जे मी आधी ह्याच्यावरती जी कोथिंबीर टाकली, म्हणजे धना लावला होता, जी कोथिंबीर आली होती त्याच बेडवरती आता मी हाच परत धना टाकणार आहे, मधून मधून जिथे जागा आहे तिथून. ते पण आपण मेथीसारखा सेम असा टाकून घ्यायचा आहे सगळीकडून. आणि नंतर आपण आपल्या खुरप्याच्या साहाय्याने परत त्यालासुद्धा झाकायचे, जेणेकरून त्याच्यावर अशी माती पडली पाहिजे. या प्रकारे आपला धना घ्यायचा टाकून, जेवढा हवे तेवढा, म्हणजे आपल्या ह्या पूर्णच बेडला टाकणार आहे मी. आणि नंतर खुरप्याने म्हणजे झाकणार आहे, म्हणजे अशी माती हलवणार आहे, त्याच्यावरती माती पडली पाहिजे.
हा सुद्धा आपण म्हणजे हा सुद्धा टाकलेला जो धना आहे तो सुद्धा आपण या खुरप्याने परत हलवून घ्यायचा आहे. त्याच्यावरती अशी माती पडली पाहिजे, झाकला गेला पाहिजे, म्हणजे माती खाली तो गेला पाहिजे. मग मातीच्या उलीनं तो उगून येईल. जरा धना उगवायला जरा वेळ लागतो, धना लगेच उगवत नाही. धना उगवण्यासाठी 3 आठवडे तरी लागतात. 3 आठवड्यानंतर तो उगवतो, म्हणजे दिसायला लागतो, वरती येतो जमिनीतून. तसं भाज्यांचं नाही, भाज्या लगेच म्हणजे 5-7 दिवसातच कोंबळतात, दिसतात लगेच उगवलेल्या. याच्यानंतर मी लाल भाजी टाकणार आहे बघा. आता मी ही लाल भाजी बघा टाकणार आहे. ही लाल भाजी काय होतं, अशी याच्यामध्ये माती थोडी मिक्स करायची. त्याने काय होतं की माती मिक्स केल्यानं हे बरोबर म्हणजे असं पडतं. तर अशी जर टाकली ना तर एकदम एकाच ठिकाणी म्हणजे हे सगळे बी पडतं. मग एका ठिकाणी पडल्यामुळं काय होतं, अशी दाट भाजी उगवते. आणि दाट भाजी उगवली की ती अशी एक शिवडीच जाते, मग त्याला असा फुटवा येत नाही. त्याच्यामुळं ह्या म्हणजे लाल भाजीच्या बियामध्ये ना आपण थोडीशी माती मिक्स करू, जेणेकरून ती अशी म्हणजे व्यवस्थित जास्त दाट पडणार नाही. इथलीच आपण थोडीशी माती घेऊन त्याच्यामध्ये मिक्स करूया. असं मातीत मिक्स केल्यानंतर कसं होते, अशी दाट पडणार नाही ती. आणि दाट नसली ना मग तिला चांगला असा फुटवा वगैरे येईल बघा. आता आपण हे जिथं मिरच्यांची रोपं लावलेत त्याच बेडवरती आपण आता ही भाजी टाकणार. सुद्धा त्या इतर भाज्यांप्रमाणेच आपण अशी टाकून घ्यायची, नंतर ती पण सुद्धा अशी खुरप्याने हलवायची. एकदम बारीक बी आहे, त्याच्यामुळे ते दिसणार नाही आपल्याला मातीत सुद्धा. या मिरच्यांच्याच बेडवरती मी टाकते तिला आता. आता आपण ही पालकच्या भाजीचं बी टाकून घेऊ. इथे समोर आता थोडीशीच जागा राहिली, याच जागेत टाकूया आपण ही पालकचं बी. पालकच्या बीला कसा फुटवा जास्त असतो, त्याच्यामुळे तिला काही जास्त जागा असावी असं काही नाही. हे सुद्धा आपण आता बी असं या प्रकारेच टाकून घ्यायचं आणि आपल्या खुरप्याच्या साह्याने माती टाकायची त्याच्यावरती. हे आपल्या आजच्या दिवसाचे काम बघा. आज आपण 4 प्रकारच्या भाज्यांचं बी आपल्या वावरात टाकलेलं आहे. मेथीची भाजी, पालकची भाजी आणि कोथिंबीर आणि लाल भाजी. म्हणजे इकडे हे जे पलीकडे बेड दिसतात छोटे छोटे, तिथे आपण घेतल्यात भाज्या टाकून. इथेच पलीकडे आपल्या स्ट्रॉबेरीचा मदर प्लांट आहे.
तर आज आपण आपले आजच्या दिवसाचे काम होते की आपल्या शेतात भाजी टाकणे, ते आता झालेलं आहे. उद्यासुद्धा आहे काम ते आपले स्ट्रॉबेरीमध्ये. आज काही काम नव्हतं, म्हटलं रिकामा वेळ आहे, जागासुद्धा आहे, तर भाज्या टाकून घेऊयात. झालं आहे माझं आता काम, जाते घरात. छोटं बाळ आहे माझं, 5 महिन्याचं. छोटं बाळ असताना सुद्धा असं शेतीतलं काम करत करत बाळाकडं लक्ष द्यावं लागतं.